नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी करते कमी वेळेत होणारी साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत शंकरपाली. चला बघूया. शंकरपाली करण्यासाठी मी ह्या वाटीच्या मापाने चार वाट्या मैद्याचं पीठ घेतलं आहे. ही जरा मोठी वाटी आहे, तेवढं भरून मी दूध घेतलं आहे, साखर घेतली आहे आणि तूप थोडंसं मी कमी घेतलं आहे आणि थोडा रवा घेतला आहे, थोडेसे तीळ घेतलेत, चिमूटभर मीठ घेतले आणि ही एक पातेली घेतली. या पातेलीमध्ये मी दूध, साखर आणि तूप हे तिन्ही मिळून मी असं गरम करून घेणार. जास्त कड नाही काढायचं, चमच्याने हलवत राहायचं. साखर वितळली की गॅस बंद करायचं. तुम्हाला जर तीळ आणि हे रवा नाही नको पाहिजे असेल ना शंकरपालीमध्ये तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. मला आवडतं म्हणूनसाठी मी थोडे पांढरे तीळ आणि थोडा रवा घेतला आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण दूध, तूप आणि साखर ते टोपामध्ये गरम करून घेऊया पातेलीमध्ये. पातेलीमध्ये मी दूध, साखर आणि तूप गरम करून घेते. आपण जे मापाने पीठ घेतो त्यामध्ये जर हे दूध आणि तूप साखर जर कमी पडली तर तुम्ही थोडंसं दूध पुन्हा घेऊ शकता, किंवा तुम्हाला असं वाटतंय की तूप आणखीन घालावं तर तूप पण थोडंसं गरम करायचं आणि मग घ्यायचं. पण शक्यतो ना शंकरपालीचं पीठ जे असतं ना नरम नाही, जरा घट्टच मळायचं आणि साखरेचा जरा प्रमाण कमीच ठेवायचं, जास्त पण गोड बरी नाही. दुधाला कड आलाय, आता हे थंड व्हायला ठेवते मी. साखर वितळली आहे, यातच मी जरासं मीठ घालते. दूध आपलं हे थंड झालंय. आता या पिठामध्ये मी तीळ आणि रवा दोन्ही मिक्स करून घेते. तर यामध्ये हे तूप टाकते, दूध गरम केलेलं. तुम्हाला मी सांगितलं की जर दूध कमी पडलं पडलं तर आपण दुसरं दूध घेऊ शकतो किंवा तूप घेऊ शकतो, बरोबर. पण जर हे दूध आणि तूप आपण गरम केलेलं आहे, हे जर जास्त झालं आणि पीठ कमी झालं, पातळ झालं तर तुम्ही दुसरं पण पीठ यामध्ये घेऊन पीठ चांगला घट्ट मळू मळू शकता.
मस्त व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं. आता तुम्हाला सांगू का, मला पीठ घ्यावं लागणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता है ना. आता मी यामध्ये दुसरं पीठ घेते आणि घट्ट मळून घेते पीठ. तर मी थोडं थोडं पीठ घेते. तुम्हाला एक सांगू का, आपण जेव्हा तूप घालतो ना कोणत्या पण पिठामध्ये, गव्हाचा असू दे किंवा मैद्याचा असू दे, तर पीठ आहे ना परातीला बिलकुल राहत नाही. आणि जरी राहिलं आणि आपण एकदा असं फिरवलं ना की सगळं येतं निघून आणि परात एकदम स्वच्छ साफ राहते एकदम. बघा पीठ आहे ना जास्त जोर देऊन देऊन पण मलायचं नाही. दूध आणि तूप जरा जास्त झालं होतं याच्या पिठामध्ये, मी थोडंसं पीठ घेतलं आणि व्यवस्थित जसं हवं आहे ना आपल्याला तसं मी मळून घेतलं. हे बघा, दहा मिनटं झाकून ठेवायचं म्हणजे आपल्या शंकरपाळ्याला चांगल्या होतात खुसखुशीत. दहा मिनटं झालेत आपले. गोले करून मी आपल्या चपातीसारखे लाटून घेते. माझ्याकडे ही चिरणी, तुम्ही काय म्हणता हिला, किती जुनी आहे बघा, जुन्यातली आहे ही, पितळेची आहे. चपात्या आहेत ना जाडच जराशा लाटायच्या. असं हे कापून टाकायचे. हे बघा, असे जाडसर आले पाहिजेत, मग चांगले मस्त एकदम ना फुसफुशीत होतात एकदम. हे बघा, आणि असं दोन तीन वेळा ना आपण चपाती जी लाटतो ना त्याची दोन तीन वेळा अशी फोल्ड करून घ्यायची, खारीसारखं होते. अशा प्रकारे अशा जाड जाड आपण शंकरपाळ्या कापून घेऊया. आणि तुम्हाला एक सांगते, शंकरपाळी इथे आपण कापतो ना तर तुम्ही हवं तर इथं जर ठेवलात ना मग ते मैद्याचं पीठ आहे ते असं ताणलं जातं. आता बघितलात ना तुम्ही कापताना कसं टोक असे लांब होतात, त्यात ताणलं जातं ते. म्हणून काय करायचं, मंद आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरती हे ना तलत तळून घ्यायच्या. हे तळेपर्यंत आपली दुसरी इकडे चपाती लाटून पण होईल आणि कापून सुद्धा होतील. असं करायचं. तुम्ही तुपामध्ये पण शंकरपाली तळू शकता आणि तेलामध्ये सुद्धा, तुम्हाला जसं आवडतं तसं. तेल आपलं व्यवस्थित तापलंय, आता मी त्यात सोडते ह्या शंकरपाळ्या. तेल जास्त तापलंय मग गॅस थोडासा स्लो करायचा. आणि ह्या आपण चपात्या जाड जाड लाटतो, म्हणजे आपल्याला शंकरपाली जरा जाड म्हणजे असे बिस्किटासारखी लागली पाहिजे, म्हणून साठी मंद आचेवरतीच हे शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. बघा किती छान तळल्या गेल्यात है ना. आता गॅस मंदच ठेवलाय मी आणि यात मी दुसऱ्या मी कापून ठेवलेल्या शंकरपाळ्या त्या सोडते यात मंद आचेवरती. आता ह्या आरामात तळू दे तेलामध्ये, तोपर्यंत तुम्ही दुसरी चपाती लाटून शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. मंद गॅस ठेवलं तर मी दुसरी चपाती लाटून शंकरपाळ्या कापून पण घेतल्या आणि तळून पण छान झाल्या बघा. तीळ मी घातली त्यामध्ये, काय छान दिसतात आहेत बघा. मी त्या चिरणीने नाही कापले, हे हे चाकूने कापले. लेअर कशी दिसते ती बघा, अशा जाड आहेत. मग त्यामुळे काय करायचं, एक एक सिंगल सिंगल करून सोडायची तेलामध्ये. असे चिटकलेले असतात ना तर तसं नाही सोडायचं, कारण का मग ते जिथे चिटकलेले असतात ना तिथे पांढरंच राहतं. आता ह्या पण मंद आचेवरती चांगले असे तळू देत, तोपर्यंत मी दुसरी पण चपाती लाटून कापून घेते. असं एकावर एक तुम्ही असं मोडलात नाही चपाती की मस्त खारीसारखं असं लेअर बनतं त्यामध्ये. बघा तुम्हाला हवं असेल तर एकदा लेयर मारल्याच्या नंतर दुसऱ्यांदा परत तुम्ही असं लेयर मारू शकता. पण एकदा आपण लेयर मारतो ना, म्हणजे एकावर एक असं, तशी एकदा पुरे आहे, परत पुन्हा करायची गरज नाही. मी तुम्हाला एक असं करून दाखवलं, तसं पण तुम्ही करू शकता. आणि एकदा पण असं एकावर एक लेयर मारून तसं पण तुम्ही चपाती लाटू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. आता मी याच्यावरती एकदाच लेयर मारली अशी, दुसऱ्यांदा नाही मारली. आणि जी अगोदर तुम्हाला दाखवली ती मी दोन वेळा मारली. तुम्हाला तसं पण करा किंवा असं पण करा. तिल बघा काय छान दिसतायत ना. आता मी या चाकूनी कापते, हे बघा जाड आहे ना, मग चाकूनी चांगली कापली जाते शंकरपाली. हे बघा, तुम्हाला सांगू का, सर्वात सोपं म्हणजे ही शंकरपाली आहे, होय की नाही? दिवाळीचा फराळ. करंजी करायला तर सर्वच जण कंटाळतात. <laughs> तुम्हाला सांगू का, मी जेव्हा लहान होती ना, मला ना चपाती लाटायला खूप आवडतं. करंजा करण्यासाठी आज आम्ही चार चार जण, माझ्या माझ्या वयाच्या मुली चार जणी आज यांच्याकडे जायचं, चला हां मग उद्याला चार जणी तुमच्याकडे जाऊया, असं एकमेकांकडे पाली लावायचो आम्ही. मी आज तुझ्याकडे येते, उद्या तू माझ्याकडे ये करंजा करायला, असं करायचं. आणि खूप मजा यायची हो खरंच. आता ते दिवस कुठे राहिले, आता सर्व दुकानामध्ये रेडीमेड मिळतं, होय की नाही? हे बघा, आता हे सर्व मी असं कापून घेतले. आता ही एक चपाती मी लाटून शंकरपाळ्या कापून पण घेतल्या, सर्व सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, मी एक चपाती लाटून कापून पण घेतल्या शंकरपाळ्या, पण हे बघा हे अजून बरोबर तळलेच नाही, म्हणून जरा मी आता गॅस थोडा फास्ट करते. तेल जरा थंड झालंय म्हणूनच ते तळून येत नाही. अगदीच एकदम पण मंद आचेवरती करायचं नाही, ज्याच्यामुळे काय माहिती आहे, हे शंकरपालीमध्ये ना जास्त तेल शोषून घेतं शंकरपाली. हा हे बघा आता परफेक्ट झाले ना. मी गॅस थोडासा फास्ट केला, त्यानंतर मंद केला पुन्हा. हे बघा आवाज पण कसा येतोय बघा, छान मस्त झाले खुसखुशीत. आपला जास्त वेळ न घेता चटकन होणारी ही रेसिपी आहे आणि याला दोन माणसांची पण गरज नाही, म्हणजे एक लाटून देणार आणि एक तळणार असं काहीच नाही. तुमचा झाला की नाही फराळ? शंकरपाळ्या आपल्या सर्व तळून झाल्या आहेत.
चविष्ट खुसखुशीत घरगुती साध्या सोप्या पद्धतीने केलेली शंकरपाली तयार आहे. घरातील सर्व मंडळींना आवडणारी आपली ही शंकरपालीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.